त्यांच्या जागेला व्हिजिट कुणी केली, त्यांच्या नावाला तक्रार कुणी केली, तक्रारीच्या वेळी तिथं BLA कोण गेले, BLO कोण गेले आणि मग त्यांची नावं वगळताना कोणता क्रायटेरिया लावला याचा खुलासाही निवडणूक आयोगाने जनतेला दिला पाहिजे. शेवटी पारदर्शकता हेच लोकशाहीचं खरं मर्म आहे. माहितीचा अधिकार जो आला देशात तो कशासाठी आला, तर या देशात पारदर्शकता तयार व्हावी यासाठी आला आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी निवडणूक आयोग दडवून ठेवतोय असा आमचा दावा आहे. आणखीन आम्ही काही दिवसांनी बरीच महाराष्ट्राच्या जी यादी आहे त्यातले दोष जनतेसमोर मांडणार आहोत. पण 1 तारखेला आम्ही सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे, लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो. आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा या मोर्चात सहभाग असेल, पाठिंबा असेल.
धन्यवाद जयंतराव.
राउत साहब, एक बार हिंदी में ब्रीफ कर दीजिए प्लीज.
अरे, अभी मराठी में बोल दिया भाई.
नहीं, छोटा.
मोर्चाचा रूट. सर, मोर्चा कुठून कुठपर्यंत सर, मोर्चा कुठून कुठपर्यंत असणार
एक मराठी में.
मी सांगतो मैं बोलता हूँ.
आहे?
बोलिए, क्या बात है?
बस मोर्चा का अनाउंसमेंट.
मोर्चा कुठून
देखिए, मोर्चा की अनाउंसमेंट अभी हो गई है और ये अनाउंसमेंट से पहले सभी नेताओं ने एक दूसरे के साथ बात की है. पवार साहब है, जयंतराव जी है, raj thackeray जी है, हर्षवर्धन सपकाळ साहब है और प्रकाश रेड्डी जी, कॉमरेड अजीत नवले, सबके साथ बातचीत होकर आज तारीख हमने तय की है. 1-2 दिन में हम वापस बैठेंगे और जो रूट है वो और टाइम हम आपको बताएंगे. लेकिन एक जरूर कि 1 नवंबर का मोर्चा जो है वो देश देखेगा कि लोकशाही की लोकतंत्र की रक्षा के लिए महाराष्ट्र किस तरह से लड़ रहा है. 1 तारीख को हमको पूरे देश को दिखाना है. धन्यवाद. मुझे लगता है ये काफी है. चलिए.
राऊत साहेब, सगळे पुरावे सर.
1 नोव्हेंबर पूर्वी जर आचारसंहिता लागली तर?
बघून आल्या.
सर, कुठून कुठपर्यंत मोर्चा काढणार आहात?
दिल्ली क्या बोलिए.
आचारसंहिता लागायला MUMBAI महापालिकेची निवडणूक घोषित करावी लागेल.
वो फिर
साहेब, दिल्लीत पण असा मोर्चा काढण्यात आला.
निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा, सध्याच्या केंद्र सरकारचा, भारतीय जनता पक्षाचा गुलाम, त्यांच्या टाचेखाली, त्यांच्याकडनं फार अपेक्षा जरी करता येत नसल्या तरी सुद्धा विरोधी पक्षांना, ज्यांच्यावर या देशाच्या लोकशाही रक्षणाची सगळ्यात मोठी जबाबदारी असते, त्यांना स्वस्थ बसता येत नाही. त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी संघर्ष हा करायलाच पाहिजे आणि तो आम्ही करतोय. दिल्लीमध्ये राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहेत त्या पद्धतीनं राज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याचे प्रमुख पक्ष, विरोधी पक्ष त्यांनी हा लढा पुढे नेला पाहिजे आणि मला खात्री आहे या लढ्याला नक्की यश येईल. धन्यवाद. चलिए बस हो गया.
राऊत साहेब, सगळे पुरावे, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सगळे पुरावे.